हे बघा प्रसाद वाटतात, प्रसाद वाटायला उभे राहिले. चला आलेलो होतो आम्ही मंदिरात. कुठे येऊ जाऊ नको इथं उभा राहता, पप्पा येतील. डेंजर करते. एवढी पानं झालेली आहेत माझी, चाळीस चाळीस पण चालू आहे. भैया शेपूची भाजी टाकून घेते एका साईडला. Hello, good morning, good afternoon. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आज आहे mahashivratri, तर mahashivratri च्या खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. आज मी ही लावलेली आहे साडी आईकडून आणलेली आणि ही ब्लाऊज माझ्याकडं मॅच झाला, आईकडं बघितलेली मी साडी, मग मी घेऊन आले आणि छान वाटते. असा आंबा कलर आहे आणि ग्रीन बॉर्डर आहे आणि ग्रीन ब्लाऊज माझा मॅच झाला आहे. तर मग हीच घालून टाकली. आता वाजल्यात बारा वाजून पाच मिनटं आणि आता जसं बघितलं असं शेपूची भाजी टाकलेली आहे मी. आई एका साईडला खिचडी बनवतात, भातसुद्धा झालेला आहे बनवून. आणि ताईंचा आणि आईंचा दोघींचा उपवास आहे. मी प्रेग्नंट असल्यामुळं उपवास नाही पकडला. अरे बाबा, आणि उपवास होतच नाही मला आता. बघूया संध्याकाळी मंदिरात जायचा विचार आहे. आणि प्रेग्नंट बायकांनी म्हणजे शंकराच्या मंदिरात जायचं नस म्हणजे काय बोलतात दर्शन घ्यायचं नसतं असं बोलतात. का बोलतात ते मला पण नाही माहिती, पण मी जाऊन बाहेरून म्हणजे येणार, आतमध्ये तर जायला भेटणार नाही. खूप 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 म भयंकरवाली गर्दी असते त्या मंदिरात. आणि उद्या तुम्ही बघालच, आम्ही तिकडं जेवायला सुद्धा जाऊ मस्त. भंडारा मला तर खूप आवडतो, एवढं भारी लागतं ना, खूपच भारी लागतं. तर संध्याकाळी हे आल्यावर जायचा विचार आहे, नंतर लेट दहा साडेदहा वाजता. आता मला बेडशीट टाकायचे, बेडशीट टाकून घेते पहिला. गौरांसुद्धा बाहेर आहे, मस्त गोळी वगैरे दिले, नाश्ता झाला आहे त्याचा. आणि बेडशीट टाकायचे तर बेडशीट टाकून घेते. आणि छान जाऊ दे तुमचा दिवस आणि सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना करते. तर चला vlogला सुरुवात करूया, बघू काय होतंय दिवसभरामध्ये. तर मंडळी आता वाजले दुपारचे, म्हणजे संध्याकाळचे चार सव्वा चार झाले वाटतं. आणि जी मला यांनी एकवेरीवरून म्हणजे एकवेरीच्या आईकडनं साडी आणलेली, तर त्यासाठी मी अस्तर आणून ठेवलेला. तर हा फक्त अस्तर कट करून द्यायचा आहे पन्नूकडं, ब्लाऊज पीस मी दिला आहे तिच्याकडं, तर ती मला शिवून देईल. फक्त कटिंग करून अस्तर देते, मग ती ब्लाउ ब्लाऊज पीसवर माप कट करून टाकेल आणि मग शिवून देईल. तर असं काल जशा प्रकारे तुम्ही थोडंसं बघितलं असाल, मी फॉल बसवली एका साडीला आणि काल मस्त पूर्ण झाली. आणि ही पण आता मी दोन तीन दिवसात अशीच घेते. मला ते हातावर अशी प्लॅ स्टॅपलरसारखी मशीन असते नाही का, ती बघायची पण भेटतच नाही. भेटत नाही बोलण्यापेक्षा यांना सांगितलेलं तर हे काय ते कामं करत नाही. तर आता मी हे अस्तर आहे ते कट करून घेते, कारण मग तिच्याकडं मला द्यायला भेटेल, म्हणजे ती माझा ब्लाऊज तरी शिवून देईल. कधी लागली मला साडी तर लावता येईल त्यासाठी. आणि प्रिन्सेस कट असल्यामुळं काही एवढा टाईम लागत नाही, दीड एक दीड तासात होऊन जातो ब्लाऊज. तर आता मी पटापट कट करते. एवढी पानं झालेली आहेत माझी, चाळीस चाळीस पण चालू आहे. भयाद्रणादुपरत मस्यन्ते त्वा महारथां येषां च त्वं बहुमतो भूत्वा यास्यसि लाघवम्. और जिनकी दृष्टि में तू पहले बहुत सम्मानित होकर अब लघुता को प्राप्त होगा, वे महारथी लोग तुझे भय के कारण युद्ध से हटा हुए हटा हुआ मानेंगे.
अवाच्यवा अवाच्यवादांश्च बहून्वदिष्यन्ति तवाहिता निंद निंदन्तस्तव सामर्थ्यं ततो दुःखर दुःखतरं नु किम. तेरे वैरी लोग तेरे सार सामर्थ्य की निंदा करते हुए तुझे बहुत बहुत से न कहने योग्य वचन भी कहेंगे. उससे अधिक दुःख और क्या होगा. तर आज मी वाचून घेतलेलं आहे भगवद्गीता. टाईम काढून, टाईम काढून नाही पण तर माझं ते भगवद्गीतेचं पुस्तक थोडं थोडं वाचून झालं आहे. म्हणजे दोन तीन पानं तरी वाचते मी आणि मला टाईम असतो आहे पण आठवण नाही पडत, असं करते किंवा कंटाळा करते आणि मग विसरून जाते वाचायची. तर आता बोललो जरा फोन ठेवू दे आणि पुस्तक वाचून घेऊ दे भगवद्गीतेचं. तर मग ते वाचून घेतलं. आणि आपण थोडासा टाईम हा काढला पाहिजे. टाईम काही निघत नाही पण तो टाईम आपण काढून मग ते केलं पाहिजे. तर अशाच तऱ्हेने माझं पुस्तक वाचून होईल, नाही तर नाही होणार ते, म्हणून मग मी वाचून घेतलं ते. दिवाबत्ती करून झालेलं आहे दोन्हीकडची आणि मंदिरातलं मी धुतलंसुद्धा मस्त. सगळी खालची लादी एवढी घाण झालेली ना, सकाळीच बघून आले मी, पण सकाळी काय झालं नसतं त्याच्यामुळं मग आत्ता गेले मी. आत्ता सगळं साफ केलं, शाल वगैरे धुतल्या. उद्या गुरुवार आहे, बघू आता अभिषेक करायला मला तर उभे उभे सुद्धा होणार नाही, वरती चढून तर नाहीच. पण तर जसं मी आता एक दोन वेळा केलेलं, काय म्हणतात साईडनेच असं पाणी टाकून बघू, मला आता तसं होणारच नाही आहे. त्याच्यामुळं बघू आता आईना बोलले मी, जर भाऊ उठून गेले त्यांनी केलं तर बघूया. वरती चढायलाच होत नाही, त्याच्यामुळं वरचंच सगळं आहे. शाल घालायची, साईबाबांना आंघोळ करायची, हे सगळं. संध्याकाळ आता नंतर साडेनऊ दहा वाजता येऊन येणार आहेत मंदिरात. बघूया कसं काय आहे ते, अजून तर कुठंच नाही, इथंच आपला टाइमपास चालू आहे. कडी तर लावायला सांग. चला आम्ही दोघं निघतो रिक्षाने, हे गेले बाईकवर. चलो.
आता
हे बघा, इथूनच थोडं थोडं दुकानं बसलेली आहेत. गोलेवाला आहे, गोलेवाला गौरांश. चल, पप्पा येतील तिथं. हा, गोलेवाला आहे इथं, टेडी या साईडला. सोड ना, काय सोड ना. अच्छा नको पकडू मग. बघा, खेळणी बिळणी काय घ्यायची नाही सोनू? खेळणी बिळणी काय घ्यायची नाही बोललो. हा, लय भ- भयंकर ट्रॉफिक इथं. चल चल चल. काय याच काय चाललंय? हे गेटवर वाट बघतात. चला, इकडं सगळीकडं बॅनर. कोणवाला? पप्पाला फोन करायला लागेल. थांब थांब जरा, पप्पा येतील, थांब. इकडं लाईन आहे अं, दर्शन घ्यायला. मस्त सजवलंय. जाऊ नको, थांब, पप्पा येतात, थांब, पप्पा येतील, थांब. आणि इकडं लाईन आहे दर्शन घेऊन जायची. पप्पा दिसतात का बघ, पप्पा आले का बघ. इकडे ये, आ, इथून गौरांश, हे बघ इथून ये इकडं. अरे पप्पा, चला, आलेलो होतो आम्ही मंदिरात. कुठे येऊ? जाऊ नको, इथं उभा राहता, पप्पा येतील. टेन्शन करते. कसं आहे? छान आहे. गर्दी बघा, भयंकर गर्दी. मला टाकून गेले पुढं. मला घेऊन जायचं तर मला टाकून गेलात. मला घेऊन जायचं टाकून
तू बस इथे खुर्चीवर. हा,
बसते ग. हे घ्या, हे घेऊन जा गौरांशला.
मी नाही जात होतो आतमध्ये ग.
आता मला ना तिथं तर जावा.
आणि आता बाबा आजच्या दिवसाने एवढं सगळं होईल का रे देवा माझ्या?
दूध तर दिलंय.
आज लोक.
मी आता इथं आतमध्ये आलेले आहे. आतमध्ये नाही जाणार दर्शन घ्यायला. गौरांश आणि हे गेलेत. आणि गर्दी बघा पाठीमागे लाईन लागलेली आहे इकडं.
खूप मोठी लाईन आहे. आता येईपर्यंत मी बसते कुठंतरी, बघू जागा बघते. भयंकर गर्दी आहे, भयंकर. आवाज पण येत नसेल माझा. हे बघा प्रसाद वाटतात, प्रसाद वाटायला उभे राहिले.
नाही, सेम आहे ट्रॅम्पोलिन दोन्ही पण.
गौरांश येतय का? येतय? बघ बघ बघ.
तो तुम जाते आते ले लेने, मैं कल मैं बना लूंगा.
अच्छा.
इतना बड़ा बॉल है ना, पत्ते का तरह वो आएगा व्हाइट वाला पे.
उडी मार, उडी मार.
वाला.
अरे अरे अरे, नखरे करतय.
अरे ना, ये लेने का पांच कोई भी प्राइम मिनिस्टर का, पीएम का, सीएम का, ये सबका लेने का.
नीट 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 खेळ.
हाँ, कल डांस है.
एकच
ये दे, ये दे.
ऑरेंज कलर छान होता ना, तो काय ग्रीन कलर घेतलाय?
लाल लागते याच्यामध्ये.
आ ऑरेंज कलर घे. अरे ऑरेंज कलर यो बघ ना इथं.
क्यों क्यों कुठे गेला?
अरे तो बघ ना क्यूबच्या. हा लाईट आहे का बघ त्याच्यात? हाय,
नाही, ऑरेंज माने.
दुसरा ऑरेंज बघ. लाईट कुठं आहे? काय पण घेत आहे गौरांश.
लाईट वाला.
हा
याच्यामध्ये आहे ना लाईट.
कुठं लाईट आहे?
तो घे, नाही तर तो घे.
चला वाजलेत सव्वा अकरा आणि आता गौरांशला पण झोपवतो आणि मी सुद्धा झोपते. यांना टाईम होईल यायला. त्याच्यामुळं आजचा vlog हा इथंच एंड करतोय. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. गौरांशला उद्या जायचं कराटे क्लासला, घाई गडबड आणि उद्याच आम्ही जाणार आहोत जेवायला मस्त की भंडारा खायला. तर उद्याचा vlog बघायला विसरू नका. Bye bye.